कोरेगावचं हिंद केसरी मैदान झालं आणि त्या मैदानात सगळ्यांची लाडकी जोडी बकासुर आणि घोटचा सर्जा पाळणार होती. परंतु असं अचानक काय झालं की ती जोडी पळायलाच मैदानात नव्हती. नक्कीच सांगतो तुम्हाला, वैभव मामांची एक बाईट घेण्यात आलेली होती आणि त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं की 15 दिवसापूर्वीच घोटचा सर्जा आणि बकासुर ही जोडी पळणार होती कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात. परंतु त्यांचा मैदान सुरू असताना 1-2 दिवसापूर्वी फोन आला की घोटचा सर्जा हा बकासूरसोबत नको पळवायला. तर त्यांनी विचारलं का, तर कारण की घोटच्या सर्जाला जखम झाली होती, त्या दुखापतीतून तो सावरत होता. कारण बकासूरला ते बोलले की स्पीड खूप आहे, कारण बकासूरची त्याची हाईट सेम आहे, त्याच्यामुळे स्पीड लागणार गाडीला, म्हणून त्यांनी बकासूरसोबत पैरा न करण्याचा विचार घेतला आणि तो पैरा कॅन्सल केला आणि तो पैरा चिक्क्यासोबत केला. पण असो, आता नक्कीच घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी पळेल लवकरात लवकर. नक्कीच सगळ्यांना एक उत्सुकता लागलेली, कारण की मी पायरा पण तुम्हाला सांगितलं की बकासूर आणि घोटचा सर्जाच पळणार आहे. नक्कीच पळणार होती. वैभव मामाने पण सांगितलं की ही जोडी पळणारच होती, परंतु घोटच्या सर्जाच्या पायाला लागल्यामुळे गाडी हाईट पण समान आहे आणि गाडीला स्पीड पण जास्त आहे, त्याच्यामुळं त्यांनी जरा तो हा निर्णय घेतला की बकासूरसोबत न पळवण्याचा. परंतु असो, बकासूरसोबत कोणताही बैल असला तरी बकासूर तुम्हाला माहिती आहे, कोणताही बैल द्या त्याला एक नंबर किंवा गुलाल घेतोच. नक्कीच मुरुमकरांचा सुंदर एका फोनवरती त्यांचा पायरा झाला आपल्या बकासूरचा. आणि तुम्ही बघितलं बकासूरनं कुठं नेऊन ठेवलं मुरुमकरांच्या सुंदरला, बघितलं गुलाल घेऊन दिला. नक्कीच असाच आपला लाडका सगळ्यांचा बैल बकासूर उद्याच्या मैदानात पळतोय. 2 तोळ्याचं मैदान आहे तिथं सोनं. नक्कीच विसापूर तालुका खटाव जिल्हा सातारा इथं मैदान होतंय ते. नक्कीच त्या मैदानात बकासूरने एक नंबर करावा हीच बकासूर प्रेमीकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.